जायखेडा जायखेड्यात अहराबाद रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात एक युवक ठार दोन गंभीर जखमी तर अन्य पाच जखमी जायखेड्यात रस्त्या दरम्यान डोंगराजवळ स्कॉर्पिओ गाडीचा भीषण अपघात झाला या अपघातात जायखेडा येथील भावेश कैलास अहिरे वैतेवीस या युवकाचा जागीच मृत्यू झाला तर गौरव संजय शेवाळे वैतेवीस पवन वसंत नहिरे व एकोणास या दोघांना जबर मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अन्य पाच युवक किरकोळ जखमी झाले आहेत जायखण्या येथील सात ते आठ युवक मित्रांच्या हळदीच्या कार्यक्रमात नाच घाण्याचा आनंद घेऊन रात्री बारा वाजेच्या दरम्यान स्कार्पिओ म्हणून तारावात हायवेवरील हॉटेलवर चहा पिण्यासाठी जात होते पासून काही अंतरावर गेल्यावर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट झाडावर जाऊन आदळल्याने भीषण अपघात झाला हा अपघात इतका भयानक होता की गाडी चालवणारा युवक भावेश कैलास अहिरे याचा जागीच मृत्यू झाला तर गौरव संजय शेवाळे व पवन वसंत नहिरे हे दोघेही गंभीर जखमी झाले आहेत तर अन्य पाच जण किरकोळ जखमी झाले आहेत किरकोळ जखमींपैकी काही युवकांनी हो गावात भ्रमणध्वनीद्वारे घडलेल्या घटनेची माहिती दिली क्या या दरम्यान सुदैवाने गावातील एक आयशर गाडी याच मार्गावरून जात असताना या गाडीतील चालकाने गाडी थांबवून सोबत असलेल्या अन्य व्यक्तींच्या सहकार्याने अपघातग्रस्तांना मदत केली अपघाताची माहिती गावात समजताच नातेवाईक व इतर नागरिकांनी पोलिसांसोबत घेत घटनास्थळी धाव घेतली व जखमींना बाहेर काढून तातडीने रुग्णालयात पाठवले या अपघातात गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आहे जायखेडा पोलिसात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जायखेडा पोलीस पोली स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेडे करीत आहेत मयत भावेश अहिरे हा प्रतिष्ठित व्यापारी कैलास अहिरे यांचा एकुलता एक मुलगा होता या घटनेनंतर जायखेडा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे आज दिवसभर गावातील सर्व व्यवसाय स्वयंस्कृतीने बंद ठेवण्यात आले होते महावेश्वर जायखेडा येथे शोकाकुल वातावरणात दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच्या पश्चात आई वडील व तीन बहिणी असा परिवार आहे प्रतिनिधी भगवान पवार पिंपळदर